नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी श्रद्धा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे Zudio special. Yes, you heard it right. सध्या रिसेंटली आम्ही सीवूडला नेक्सस मॉलला गेलेलो श्रीशाला घेऊन. तर जाता जाता आम्हाला झुडिओचं आउटलेट दिसलं आणि ऑब्व्हियसली ते ऋषीला माहीत होतं because त्याला काही शॉपिंग करायची होती, बट मला माहीत नव्हतं. आणि मी असं कधी चूजही नाही आहे कुठे गेली की मी इथे हेच घेणार, मी तिथे तेच घेणार किंवा मी असंच घेणार, असं माझं काही नसतं. जिथे जे स्वस्तात रिझनेबल रेटमध्ये आणि मला आवडेल असं मी घेते. तर गेल्यावर मी काय काय घेतलंय, कोणत्या कोणत्या प्रॉडक्ट घेतले, कितीला घेतलेत आणि ते कसे आहेत यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर पण त्याआधी व्हिडिओ रिक्वेस्ट करते मी, व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यामध्ये जे जे आहे, जे जे मी दाखवेन ते तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. फर्स्ट बाईंग आहे झुडिओला. मी बोलले जसं की मी फर्स्ट टाईम मी झुडिओला गेली तर ब्युटी सेक्शनला गेल्यानंतर काही गोष्टी मला, काही प्रोडक्ट मला रिझनेबल रेटमध्ये वाटलं आणि चांगला वाटला. तर त्यातलं फर्स्ट आहे हा लिप बाम. हा आहे झुडिओचा लिप बाम आणि हा 49 रुपीजला मला मिळाला आहे. आणि हा बबलगम त्याचं काय म्हणू आपण शेड किंवा फ्लेवर, ते बबलगममध्ये आहे आणि खूप छान आहे. म्हणजे तो च्विंगमचा असा छान असा स्मेल येतो ना, म्हणजे आपल्याला असं ना खाताना आपण जरा स्वाद घेतो, आतून ते एन्जॉय करतो. तर हे मला खुल्ल्या खुल्ल्या ना माझ्या लहानपणाची बूमरची आठवण आली. जर तुमच्यापैकी कोणी बूमर खाल्लं असेल तर मला नक्कीच सांगा. बूमरची आठवण आली. आणि ऑब्व्हियसली लिप बाम हे आपल्याला डेली वेअरसाठी लागतंच. आपल्या त्वचेच्या काळजीबरोबर ओठांची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं असतं आणि ते तसेच टिकून राहणं, छान ते तजेलदार ओठसुद्धा दिसणं. तर yes, my first buying is lip balm आणि 49 रुपीजला मला खूप तो छान मिळाला आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच सांगा. सेकंड is blush. Obviously जे आपल्याला नेहमी नाही लागत, पण येस काही काही असे अपवाद आहेत की काही मुलींना डेली वेअरला म्हणजे डेली ऑफिसला किंवा कुठेही जाताना ब्लश लावायला त्यांना आवडतं आणि एन्जॉय करतात. सो ठीक आहे, ज्याची त्याची इच्छा. बट तसं माझं नाही आहे. बट कधी लग्न फंक्शन किंवा काही असेल, बाहेर जाणार असू तर त्यावेळेला आठवतं आणि त्यावेळेला मग आपण मुली एक आपले मेकअप हॅक असतात ना, तर त्यातलं लिपस्टिकचं पटकन ब्लश केलं, आय शॅडो केलं तर तसं ठीक आहे, कधीतरी चालतं. बट तसं न करता एक आपल्याकडे स्पेअरमध्ये अशा वेळेसाठी ब्लश असलेला काही वाईट आहे, हो ना. 149ला मला हा ब्लश सापडला आणि क्यूट पॅकेजिंग आहे त्याची. हा असंच होता, याला वरती फक्त रॅप होतं आणि हे बघा ना, खुल्ल्या खुल्ल्या त्याच्या असं छानसं झाकण त्यांनी लावलेलं आहे, जेणेकरून की ते वाया जाऊ नये किंवा ते पडू नये. एक खूप छान प्रकारे त्यांनी त्याची काळजी घेतलेली आहे बनवताना. त्यानंतर लॉक पण खूप चांगला आहे, म्हणजे इझिली ते ओपन होत नाही, त्यामुळे प्रोडक्ट खूप वेळ तुमचं छान राहू शकतं जर तुम्ही छान ठेवलं आणि वापरलं तर. त्याचं चीकी फ्लश ब्लशचं नाव आहे आणि त्याचं हे आहे शेड आहे त्याची कॅन्डी फ्लश 8 ग्रॅम. येस, तर त्याचं तुम्हाला मी शेड दाखवते. थोडी मी ते लावते आहे.
हे बघा किती क्यूट आहे ना, म्हणजे एक्झॅक्टली ते पिंक पण नाही आहे प्रॉपर, एक्झॅक्टली ते ऑरेंज पण नाही आहे, पीचीमध्ये येतं थोडं पीच शेडमध्ये आणि खूप छान आहे, खूप छान आहे. म्हणजे आता मी लावत नाही आहे, पण मी जेव्हा लावेन तुम्हाला दाखवेन. म्हणजे ते स्मूथली ब्लेंड होतं आणि कास्ट राहतात ना असे डॉट डॉट किंवा असं लावलं आहे, समोरच्याला कळतं की हा हिने काहीतरी लावलं, तसं नाही आहे, पण खूप छान ग्लो येतो त्याने, एक थोडा पिंकिश चेहरा होतो. मग तुम्ही थोडा नाकाला आणि इकडे आपण जसं ब्लश ट्राय करतो, मस्त आहे, छान कलर आहे, मला आवडला. आणि याच्यामध्ये एक बेज कलर होता, बट बेज मला नाही एवढं वाटलं, तर मला हा कलर खूप छान वाटला आणि तर छान आहे. आणि या 149ला ब्लश मला मिळाला, तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. तिसरा प्रॉडक्ट आहे काजळ, इंटेन्स ब्राऊन आणि इंटेन्स ब्लू असे दोन शेड्स घेतले आणि हा मला एक काजळ 79ला पडला. तर असे मी दोन घेतलेत. जर मला कधी वाटलं की ब्राऊन ट्राय करायचं तेव्हा ते, नाहीतर मग ब्लू. तर हे सगळे मी जेव्हा मी लावेन लायनर वगैरे तर त्याचा मी रिव्ह्यू, डिटेल रिव्ह्यू तुम्हाला नक्की देईन. तर सध्या तरी मला याचं पॅकेजिंग वाईज आणि प्राईज वाईज तरी मला हे आवडलं आहे, म्हणजे मला प्रॉपर वाटलं एक रिझनेबल रेटमध्ये मला 79ला एक काजळ मिळालं, काय वाईट आहे. तर नेक्स्ट प्रोडक्ट आहे आयलायनर, जे की मी म्हटलं की मला आयलायनर खूप आवडतं आणि सध्या मी ऑलिव्हियाचं आयलायनर यूज करते, बट ते गेल्याच जमा आहे, मी संपलं. इव्हन मी सगळे हॅक ट्राय करून झाले, ते गरम पाण्यात ठेवण्यापासून सगळं सगळं सगळं, बट ते संपलं, त्याची लाईफ संपले. तर मला लायनर घ्यायचंच होतं कुठे ना कुठे, तर तिकडे गेल्यावर मला लायनर दिसला. तर लायनरची शेड आहे शिमर ब्लॅक आणि त्याची प्राईस आहे 99 रुपीज. तर 99 रुपीजला आयलायनर स्वस्तातच मी म्हणेन मिळालं, रिझनेबल. कारण सध्या मी ऑलिव्हियाचं मी जसं म्हटलं की तो वापरते, सो तो सुद्धा मी अराउंड 89 और 100लाच काहीतरी घेतला होता. तर येस, लायनर हा एक मला वर्थ बाईंग वाटलं फ्रॉम झुडिओ. तर तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा, म्हणजे मी जे जे घेते, जी जी प्राईस सांगते ती ॲक्युरेट आहे का, बरोबर आहे का, ते मला नक्कीच सांगा. आणि जेव्हा कधी मी ते वापरेन त्याचे मी रिव्ह्यू. तर हा 49चा नेल पेंट रिमूव्हर आहे आणि छान आहे, मी आलेला तो ट्राय केला, मस्त आहे. त्याचं खूप असं स्मेल म्हणजे वास असतो नाही, तो सोडत नाही जास्त वेळ आणि थंड वाटतं आणि पटकन नेल पेंट रिमूव्ह होते, म्हणजे विदिन अ सेकंड म्हणू आपण, त्याला जास्त वेळ नाही लागत रब करायला. तर हा हे आहे, म्हणजे काजळ नंतर आयलायनर नंतर मी हे घेतलेलं आहे. Last but not the least, माझी खूप आवडती गोष्ट नाही, बट येस सध्या माझी श्रीषा याच्या खूप प्रेमात आहे आणि ते आहे नेल पेंट्स. ऑब्व्हियसली जर मी नेल पेंट रिमूव्हर घेतला तर नेल पेंट मला घ्यायलाच हवी ना. तर या नेल पेंट्स आहेत, खूप छान आहेत, म्हणजे छोट्या छोट्याच आहेत, बट ह्या मला 100ला 4 मिळाल्या.
हां, 100ला मला 4 नेल पेंट मिळाल्यात. आणि हे असंच पॅकेजिंग होतं. आणि बेस्ट पार्ट असा ना झुडिओचा की तुम्हाला जे जे हवं आहे ना ते तुम्हाला ट्रायलसाठी देतं, म्हणजे तुम्ही काहीही घ्या. आता मी जेवढं घेतलं ना ब्लश, त्यानंतर रिमूव्हल, काजळ, आयलायनर सगळं त्यांनी एक एक ट्रायलसाठी तिथे ठेवलेलं आहे. ट्राय करा आणि त्यानंतरच घ्या. आणि नेलपेंटचा बेस्ट पार्ट असा ना की ह्यातली तुम्हाला कुठली नाही आवडली ना तर तुम्ही ते चेंज करून दुसऱ्याबरोबर पेअर करू शकता. म्हणजे खूप मस्त आहे, असं नाही की जे आहे ते तुम्ही घ्यायचं आणि निघायचं, असं नाही आहे. आणि खूप छान आहेत. तर सध्या मी आता मला गेलं आहे कलर, मी आल्यालाच ते लावलेलं, तर मी हा कलर लावला, ट्राय केला हाताला. तर हे असे छोट्याशा आता हे किती आहे, 4.5 ml, म्हणजे एवढ्याच आहे. तर 4.5 ml असे 4 बॉटल मला 100ला 4 मिळाल्या आहेत. आणि छान आहेत कलर आपले निऑन कलरमध्ये आणि काहीतरी वेगळं, म्हणजे डेली डेली आपण तेच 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 लावून कंटाळा होणार. मेन म्हणजे मॅट नाही आहेत, तर त्या खूप छान शाईन वगैरे मारते आणि कलर उठून दिसतात नखाला लावल्यावर. तर एक छान प्रकारचा लुक आपल्याला येतो. तर माझे आजचे हे सगळे प्रोडक्ट, म्हणजे हे मी जसं म्हणाले की 100ला 4, आणि बाकीसुद्धा काजळ, आयलायनर, नेलपेंट रिमूव्हर या सगळ्या गोष्टी आज ज्या ज्या मी तुम्हाला दाखवल्या त्या कशा वाटल्या आणि बाकी ज्यांचे मी डिटेल रिव्ह्यू देईन जेव्हा मी ते यूज करेन, तर ते तुम्हाला ओव्हरऑल माझं परचेस फ्रॉम झुडिओ कसं वाटलं, मला तर ते वर्थ बाईंग वाटलं तिथून, कारण का युजली आपण तेवढं घेतोच. तर हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचं असंच प्रेम आमच्यावर असू द्या, माझ्या पूर्ण फॅमिलीवर असू द्या. तुम्ही कायम आमच्यासोबत राहा आणि आपला परिवार, आपली फॅमिली अशीच मोठी होत राहू दे यासाठी माझ्या पाठीशी कायम राहा. आणि खूप खूप धन्यवाद आतापर्यंत दिलेल्या साथीसाठी तुमच्या, असेच कायम सोबत राहा बस. आणि आजचा व्हिडिओ इथेच मी संपवते. आवडल्यास नक्की लाईक.